नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत आनंद गोडवलकर. आईला बिर्याणी खूप आवडते, त्याच्यामुळे आज बिर्याणी बनवायचा प्लॅन केला आहे. सर्व सामान आम्ही घेतलं आहे. दही आहे, अद्रक, कांदा, टॅमॅटो, काकडी, कोथिंबीर, चिकन सिक्स्टी फायचा मसाला, चिकन घेतलेलं आहे. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि अर्धा किलो चिकनसाठी जेवढी सामग्री लागते तेवढी आम्ही घेतलेली आहे. चिकनमध्ये आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, ते त्याच्यामध्ये आपण एकदम मिक्स करून घेऊ. चिकनमध्ये आता आपण दही टाकून घेऊ, ते पण मिक्स करून घेऊ पूर्ण. यामध्ये आपण दह्याचा एक अर्धा डबा आणि एक पूर्ण डबा यूज केलेला आहे. त्यानंतर आपण लसूण अद्रक पेस्ट त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. लसूण अद्रक पेस्टचं पूर्ण पॅकेट यूज करायचं. पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आपण. एका साईडला भाऊजी कोशिंबीरची तयारी करत आहेत. आता आपल्याला लावायचं आहे कुकरला मसाला, म्हणजे ग्रेव्ही करायची आपल्याला. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण कांदा घेणार आहोत, अद्रक घेणार आहोत, टॅमॅटो घेणार आहोत.
आणि कोथिंबीर घेणार आहोत. कोथिंबीर खूप गरजेची आहे त्याच्यामध्ये, कारण ग्रेव्हीला त्यानेच एक वेगळा सुगंध येतो. भाऊजींची तयारी चालली कोथिंबीरची. अशा प्रकारे आपण चारही वस्तू घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर थोडा गरम मसाला आपण त्याच्यामध्ये मिक्स केला आहे. तुम्ही बघू शकता मसाला पूर्ण तयार नाही झालेला अजून, थोडं पाणी टाकायचं त्यामध्ये. ग्रेव्ही तयार झालेली आहे. भाऊजी एकटेच करत होते कोथिंबीर तयारी, म्हणून मी पण त्यांच्याबरोबर बसलो, लवकर होऊ म्हणून. खूप उशीर झाला होता बिर्याणी बनवायला. आता मी बिर्याणीची ग्रेव्ही बनवायला घेणार आहे. पहिलं तेल टाकलं आहे त्यामध्ये, तेल जास्त प्रमाणात यूज करा. त्याच्यानंतर अख्खा गरम मसाला आहे तो, तो यूज करा. गॅस फास्ट करून ठेवा. तुम्ही बघू शकता गरम तेल झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण जी आपण ग्रेव्ही बनवली आहे ती त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपण ग्रेव्ही आहे ती मिक्स करून घेतलेली आहे. पाच मिनटं तिला ठेवू आपण शिजायला, चांगली मिक्स होईल ती, मग एक कर तयार होईल त्याच्यावरती.
तुम्ही बघू शकता तेलाचं प्रमाण मी जास्त ठेवलं आहे. पाच मिनटं तरी ते शिजवून घ्यावं. एका साईडला आम्ही बासमती राईस ठेवा लावला आहे. गरम मसाला टाकला आहे आपण. त्यानंतर एक चम्मच हळद, चिकन चिकन मसाल्याचं पूर्ण पॅकेट वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता एक नंबर ग्रेव्ही तयार झालेली आहे. जे आपण चिकन जे करून ठेवलं आहे ते पाच मिनिटानंतर आपण याच्यामध्ये मिक्स करू. एक रेड कलरची कर तयार झालेली आहे. काजूगर टाकून घेऊ त्यामध्ये. तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, असं काही नाही. मला काजूगर खूप आवडतात, त्याच्यामुळे मी बिर्याणी बनवताना कधी पण टाकतोच. जे आपण चिकन जे मिक्स केलं होतं मसाल्यामध्ये ते आपण आता याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. अर्धा किलोप्रमाणे आपण सामान घ्यायला लागेल तर ते व्यवस्थित बनेल चिकन.
तुम्ही बघू शकता एका साईडला भात आपण राईस केलेला आहे आणि चिकनसुद्धा आपलं शिजलेलं आहे. राईस आपण बासमती राईस आहे त्याच्यामुळे आपण एका ताटामध्ये त्याला हवेवरती ठेवू, कारण बासमतीचा जो राईस फुलतो एकदम खमंग वास येतोय राईसचा.
कोशिंबीर आपण बनवायला घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पण आपण काकडी, कांदा, टॅमॅटो, दही, बीट बीट काही लोक यूज नाही करत, पण तब्येतीसाठी ते चांगलं असतं, त्याच्यामुळं आम्ही यूज केलं आहे. दही जास्तच वापरा, दोन डबे तरी दही घ्या. तुम्ही बघू शकता आपण बीट टाकल्यामुळे कोशिंबीरचा कलर जो आहे तो रेड कलर झालेला आहे. त्यानंतर आपण आपण जो राईस आणि जी चिकन ग्रेव्ही बनवली आहे त्याचा आपण थर लावून घेऊ. खाली आपण चिकन ग्रेव्ही टाकलेली आहे, त्याच्यावरती परत आपण एक राईसचा थर लावणार आहोत. आता याच्यावरती आपण परत एक राईसचा थर लावू, परत चिकनचा थर. अशा प्रकारे आपण एकावरती एक थर लावून घेतलेले आहेत.
आणि ते गॅसवर आपण पाच दोन पाच किंवा दोन मिनटासाठी आपण गॅस स्लोला ठेवणार आहोत, ते गरम होण्यासाठी पूर्ण. वरून आपण थोडी कोथिंबीर टाकू, कारण त्याच्यामुळे वेगळा एक ते वेगळी एक वेगळी टेस्ट येते. आणि चिकनचे एक चार पाच पीस आणि थोडी ग्रेव्ही टाकू वरून. तुम्ही बघू शकता ही ग्रेव्ही आहे जी आपण बनवली होती. आणि अशा प्रकारे आपली बिर्याणी तयार झालेली आहेत. सर्वजण जेवायला बसले आहेत. आणि सर्वांना ही आवडली बिर्याणी जी मी बनवली आहे ती तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तुम्ही बघू शकता. बिर्याणी आवडली असेल तर कमेंट करा.